जर तुम्ही भाकरी बनवायला शिकताय तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. याच्याने तुम्ही बघा छान अशी ही भाकरी बनवू शकता आणि एकदम मस्त चुलीवर जशी आपण भाकरी बनवतो तशी बनवते. चला तर भाकरी बनवायला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी घेतलेलं आहे बाजरीचं पीठ. तुम्ही बाजरी किंवा ज्वारी किंवा तांदूळ कोणतीही भाकरी बनवू शकता. बाजरीचं पीठ आहे, यामध्ये तुम्ही थोडंसं मीठही घालू शकता, म्हणजे भाकरी अजूनही चवदार लागते. आणि पीठ मळत असताना एकदम असं पाणी हे घालायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घेऊन असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे बघा. आणि हे पीठ मळत असताना जास्त घट्ट आणि जास्त पातळ असं अजिबात ठेवायचं नाही आहे, मीडियम असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. भाकरी छान होण्याचं कारण म्हणजे की पीठ जे मळत आहोत ते छान पद्धतीने मळून झालं की भाकरी छान अशी होते. तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, पीठ छान पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आणि बघा हे परातीमध्ये असं पीठ चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून भाकरी ही पटपट अशी गोल होते आणि सर्व सर्व बाजूंनी भाकरीला एकसारखं थापून घ्यायचं आहे. बघा व्हिडिओमध्ये मी जसं भाकरी थापून घेत आहे तसंच भाकरी थापून घ्या, म्हणजे सगळीकडून भाकरी ही अशी एकसारखी गोल अशी होते. त्यानंतर आधीच तवा गरम करायला ठेवला होता. छान असा तवा गरम झाल्यानंतर त्यावर तुम्ही ही भाकरी टाकून घ्या. तवा गरम होता आणि ही भाकरी झाली आहे बघा. थोडंसं असं हे पाणी पसरवून घ्यायचं आहे. आता तुम्ही नवीन जर भाकरी बनवत असाल तर याला खूप असे हे चटके लागतात, पण एकदा जर सवय झाली की एवढं काही वाटत नाही. आणि भाकरी एका साईडने छान अशी झाल्यानंतर गॅसवर भाजून घ्यायची आहे. बघा इथे मी दोन भाकऱ्या बनवल्या होत्या, दोन्हीचाही व्हिडिओ शूट केलेला आहे. तर गरमागरम ही बाजरीची भाकरी खूप छान लागते. तुम्हालाही आवडते ना नक्की कमेंट करून मला सांगा. दुसरी ही भाकरी तोपर्यंत रेडी होत आहे. आणि आता बघा ही भाकरी जी आहे एका साईडने छान अशी झालेली आहे. तवा साईडला घेऊन ही भाकरी आता भाजून घेते. तर तव्या गॅसवर भाजायची आहे, जशी आपण चुलीवर भाजतो तशीच गॅसवर भाजायची आहे. बऱ्याच जणांना आता चूल तर आपल्याकडे नाही आहे, मग गॅसवरच एकदम मस्त अशी कडक भाजून घ्यायचे आहे. गॅस एकदम फुल ठेवायचा आहे आणि छान अशी ही भाकरी भाजून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता ही भाकरी पूर्ण चारही बाजूने आपल्याला अशी कडक भाजून घ्यायची आहे. आणि बघा किती छान आपल्या या भाकरी रेडी झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला ही भाकरी फोल्ड करून दाखवते. मस्त अशी ही भाकरी झालेली आहे. तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.